ही किनार या हाताने घ्यायची अशी, म्हणजे मग डाग बिग पडत नाही, काही नाही.
हो का?
किती भाड्याच्या रूम असल्या ना पण घरच्या सारखं राहायचं असतं.
हम्म. कधी शेण आणलं तुम्ही?
मी मग अशीच शेण आणलं. मी साऱ्या सकाळची शेणाची वाट बघत होते, पण सकाळी सकाळी सहा वाजता गेली नाही मी, आठ वाजता
हा. नमस्कार मित्रांनो, Rutuja Wakchaure vlogs या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. खूप दिवसांनी पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या व्लॉगमध्ये. तर आज आम्ही काय करतोय, आम्ही म्हणजे मम्मी आहे ना, मम्मी काय करताय,
सारून घेते. सारून घेते म्हणजे सडा टाकू राहिले.
कशाबद्दल काय आहे? वय
हं, कशाबद्दल म्हणजे आता संक्रांत आली आहे ना त्याच्यामुळं.
भारी सारवलंय मम्मी, म्हणजे सडालय भारी घातलंय.
या बारीने हाताने नाही सारवलं, हाताने नाही सारवलं ग बाई,
आ हे बघा, हे काय करताय तुम्ही?
शेण लावते.
ते बादलीत काय केलंय
बादलीत शेण कालवलं.
बघा, किती भारी टाकलंय सडा.
असं सडा मारायचा बघ असा, तो अंग उडला नाही पाहिजे, असं सडा मारायचा आपल्याला.
बघा आता मम्मी अख्ख्या गल्लीत सडा टाकणार आहेत.
अख्ख्या गलीत,
<laughs>
अख्ख्या गलीत नाही टाकणार आहे, जेवढं टाकायचं तेवढंच टाकणार.
अंगावर उड ना.
<laughs>
हा बघा पतंग कसा गुतलाय तिथं बघा.
याच्या अगोदर हातानेच सारवलं होतं, पण आता आहे ना आपण सडा मारला इथं.
म्हणजे आम्ही आहे ना ह्याच्या अगोदर दोन वेळेस हाताने सारवलं होतं, आणि जसं आम्ही गाडी आत लावायला लागलो ना ते मग उकरलं बघा, इथं उकरलंय, त्याच्यामुळं मग अ गाड्या ही ही मस्तपैकी व्यासपा आहे माझी, व्यासपा, आणि ही ड्यूक आहे आतमध्ये लावले.
हम्म, गाड्या दाखवल्या कशा आतमध्ये.
आणि तुम्ही विचार करत असाल या पिऊला असं का बांधून ठेवलंय, तर तिला नुसतं बाहेर पळायला लागतं म्हणून तिला तिथं बांधून ठेवलंय.
हम्म
आणि हे बघा इथं आलो तेव्हा आहे ना किती छोटा होता वेल, आता किती मोठा गेलाय बघा, कुठपर्यंत गेलाय बघा.
हम्म
आता वरती थोडा जायचा बाकी आहे. फुलं वगैरे आले. या फुलाचं नाव आहे ना, हा महादेवाला वाहत्या.
ही फुलं महादेवाला वाहत्या.
हो का फुल,
आता इथं जे आहे ना आपली ही किनार या हाताने घ्यायची अशी, म्हणजे मग डाग बिग पडत नाही, काही नाही.
हो का?
किती भाड्याच्या रूम असल्या ना पण घरच्या सारखं राहायचं असतं, कारण की आपल्याला स्वतःला चांगलं राहतं ते.
हम्म
बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे,
कमेंटमध्ये नक्की सांगा मला.
बरोबर आहे मम्मी, तुम्ही कधी चुकीचं बोलता का?
हम्म संक्रांतीचं सारवा म्हणलं,
सण आला ना म्हणून आम्ही सारवले.
त्याच्या अगोदर पण सारवलं.
मम्मी हे बघा तुम्ही काय केलं,
राहू दे, मी पुसून काढीन.
हे बघा बाहेर आहे ना, इथं लहान लहान मुलं मुलं खेळताना बघा बघा ही बघा. पिऊ आवाज दे, चल <laughs> या चल चल. तिला बाहेर यायचंय म्हणून नखरे बघा कशी करू राहिली.
हा तिला लय नखरे येता. पहा आता कसा बरबाट वाटला इथं.
बरोबर बरबाट बरबाट. म्हणजे आम्ही इथं आल्यापासून भरपूर वेळेस सारवलं ना मम्मी, दोन तीन वेळेस सारवलं असं म्हणून एवढं.
हा आता ही चौथी बारी सारवायची.
नाहीतर दारामध्ये अख्खं शेवाळ होतं, अख्खं शेवाळ होतं. आणि आम्ही इथं रात्रीची शेकोटी पण करतो ना, त्याच्यामुळं काळं झालं होतं.
काळ म्हणजे थोडसच काळ झालं होतं.
हम्म अख्खं म्हणजे तिथं थोडं काळ झालं होतं आणि इथं म्हणजे दोन ठिकाणीच आम्ही शेकोटी बनवलेली आहे आतापर्यंत.
आणि इथं तर खड्डाच राहणार आहे,
हम्म तिथं नका सारवू मम्मी, तिथं फळी लावावी लागते ना.
त्याच्यामुळे तर सडा टाकला आज मी. आणि थोडं हाताने घेतलं, बाकी सडाच टाकेले.
हम्म हाताने इथं फक्त हाताने सारव. मी मस्त रांगोळी
तिकडून शेण आणायला जाते, शेण भरपूर आहे इकडं.
इकडं जात्या कुठं.
हम्म मस्त गायाचा गोठा आहे, तिथं जायचं शेण घेऊन यायचं.
हम्म आम्ही गावा ठिकाणी राहायला आलोय आता ना मम्मी.
हो इकडे शेती ऊस आहे, इकडं घास आहे भरपूर. त्या साईडला आहे माग, तुम्हाला नेक्स्ट टाइम दाखवू. आता नाही दाखवायला भेटणार, नेक्स्ट टाइमला दाखवू आम्ही.
हा नंतरून दाखव.
हम्म
ही पहिलीच तुळस होती आमच्या दारामध्ये, भरपूर व्यवस्थित केली.
पण मी तिला व्यवस्थित केली भरपूर.
आणि ही जुनी वाली तुळस आपली
तिकडे पण माझ्या त्या घरी मस्त तुळस होती, अशी किती मोठी होती तुम्हाला तर माहिती.
किती मोठी होती ती, पाठी साईडला होती ना.
हम्म
बघा मग आता थोडंसंच राहिलं ना मम्मी सारवायचं.
हा आता थोडसच राहिलं.
तुम्हाला कसं वाटतंय मम्मी सारवून?
माझं नेहमीच आहे, लहानपणापासून सारवायचं, सगळं आवरायचं, लई येड आहे मला.
हम्म
तसे मी थांबतच नाही, सण सुद्धा असला का त्याच्या आधी पण मला काही ना काही करायचं येड आहेच आहे.
हा तुम्हाला तर माहितीच आहे आजीचं घर कसं आहे ना मम्मी.
हा माझ्या आईच्या घराला मी पांढऱ्या मातीने सारवायचे पहिले भीती. मीच
पांढरी माती कसली असते हो मम्मी?
असते ना पांढरी माती,
हा का? मी पहिल्यांदाच ऐकलं पांढरी माती असते करून.
लय भारी राहते त्याने, त्यांनी ना घर लय छान दिसतं, खूप सुंदर दिसतं. मी दिसते का तुम्हाला? कारण की मी खूप लांब बसेल.
दिसताय तुम्ही खूप सुंदर दिसताय मम्मी.
हा ना, बाकी तुम्हाला नाही.
पहिल्यांदाच हे बघत. आणि मी पण सारवते बर का.
हा माहिती आहे, माहिती आहे त्यांना. ऋतू पण सारवतीये, पण ऋतूचं काम चालू होतं ना, तर मग मी घेतलं सारवायला.
हा हा
कसं दिवस पण निघून जाईन, वाळणार नाही तर सण.
हा मला माहीतच नव्हतं. म्हणजे मी बाहेर आवाज येत होता झाडूचा म्हणून बाहेर आले तर अचानक म्हणलं चला मम्मी काम करताना दाखवावं तरी.
ना मम्मी?
हम्म, मग कळलं पाहिजे ना.
ही बघा, हिला किती ऊत आहे बघा. हिला आहे ना, इथं आम्ही बसलो ना, पायरीवर बसलो ना तरी आवडत नाही, अजिबात नाही आवडत ना पिवडे.
तिला फक्त जवळ लागत आम्ही.
चल चल.
आणि हा ड्रम आहे ना आपल्याला बाहेर पाणी वापरायलाच ठेवले, इथं बाहेर पाणी बिणी मारायला.
हम्म हा, इथं पाणी मारतो ना आम्ही.
कारण की आहे ना तुम्हाला सांगू का, घरातून पाणी आणायला लय भारी पडतं ना, खूप त्रास होतो, म्हणून इथेच ठेवला.
हम्म हा बघा सडा आता हा सुकल्यावर छान दिसन ना मम्मी?
हम्म, सुकल्यानंतर बघा परत.
पिऊ शांत बस ग, शांत बस, कधीतरी शांत बसत जा थोडं.
आता उद्या बघा, उद्या सुकल्यानंतर.
उद्या दाखवन. आणि मी मकर संक्रांतीला रांगोळी काढन ना तेव्हा पण व्लॉग काढन.
हम्म, तेव्हा मग मी ऋतू काढून घेऊन ब्लॉग.
हा, व्लॉग काढून घेईन मी. बाकी काय म्हणताय मम्मी तुम्ही?
बाकी सगळं म्हणते.
मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा नाही देणार तुम्ही?
हो, मकर संक्रांतीच्या तुम्हाला सर्वांना वाकचौरे फॅमिलीकडून शुभेच्छा.
सगळ्यात अगोदर तुम्हीच दिल्या शुभेच्छा.
मग आता मकर संक्रांत आली तर रोज शुभेच्छाच द्यायच्या.
रोज शुभेच्छा द्यायच्या रोज.
आता नवीन वर्ष सुरू झालं का तसंच करतात.
हा
प्रत्येक सणाला आपण असेच बोलत असतो. आपण म्हणजे सर्वच बोलतात.
हा
बाकी मग कमेंटमध्ये सांगा कसं वाटलं हे सारवलेलं.
हा. आणि मम्मी सडा, मम्मीने सडा कसा टाकला ते सांगा कमेंट मध्ये.
नवीन ठिकाणी आलेलं आहे.
आणि टाक.
आता या बांगड्या पण माझ्या लय घाण झाल्या, चांगल्या त्याला साबणाने घासणार आहे, मग तेव्हा तो वास जाईल.
हा <laughs>
आणि आपले हे शेण म्हणजे लक्ष्मी असती, तिला नाव ठेवायचं नाही.
हम्म बरोबर आहे, बरोबर आहे. गाईच शेण आहे ना,
हम्म. आणि असं कालून घेतलं ना तर लवकर होऊन जातं.
लवकर होता आणि सडा पण छान बसतो.
आणि मला घाण बीन वाटत नाही, कारण की ते आपली लक्ष्मी आहे.
हम्म बरोबर आहे. मला पण घाण नाही वाटत, मी पण सारवते ना मम्मी.
हम्म.
मग चला इथं.
आता हा जो टप आहे ना, तर मी याला ठेवला असता ना तो वाळून गेला असता. तर आपलं शेण पण होतंय आणि टप पण धुवून होतोय.
हा हम्म.
तर आपल्याला हे टपातलं पाणी याच्यात ओतायचंय.
मम्मी तुम्ही खूप छान प्रकारे समजून सांगता.
हा मग
कधी शेण आणलं तुम्ही?
मी मग अशीच शेण आणलं. मी साऱ्या सकाळची शेणाची वाट बघत होते, पण सकाळी सकाळी सहा वाजता गेले नाही मी, आठ वाजता शेणाला गेले.
हा
तर त्या मावशी म्हणे का बाई आत्ता नाही आहे शेण, तर मी जाऊन बघितलं, रिटर्न आले. मग साडे अकरा बारा वाजता शेण घेऊन आले.
हा
मग आता चालू आहे आपलं.
चालू आहे म्हणजे झालेच ऑलमोस्ट, इथं थोडंसं राहिले. चला मग आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करायला अजिबात विसरू नका. चला बाय बाय करा.
बाय.